बघा, मनुष्य परमार्थ करतोय ना, जेवढा वेळ तुम्ही परमार्थासाठी देताय तेवढाच वेळ खरा आहे. यव्हान आपण जे जगतो ना तो वेळ खरा नाही. बघा काय झालं, एका गावामध्ये एक साधूजी आले आणि साधूजी आल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटावं की आमच्या घरी साधूजींनी यावं आणि आमच्या घराला साधूजींचे पाय लागावे, चरण लागावे, प्रत्येकाला वाटायचं. पण साधूजींनी अट ठेवली. साधूजी म्हटले, मी त्याच्याच घरी येईल जो व्यक्ती मला सांगेल की त्याचं वय किती आहे आणि त्याच्याकडे संपत्ती किती आहे. गावातील सगळ्या लोकांना लाईन लावली. एक मनुष्याला त्याला विचारलं, म्हटले सांग तुझं वय किती आहे? म्हटले माझं वय पस्तीस वर्ष आहे. संपत्ती किती आहे? म्हटले वीस लाख रुपये आहे. बरेच व्यक्ती आले, प्रत्येकाला वय विचारावं, संपत्ती विचारावी, सांगावं. नंतर गावचे सावकार आले आणि सावकार आल्याच्या नंतर सावकारांना विचारतात, सावकार सांगा तुमचं वय किती आहे? त्यावेळेस सावकार उत्तर देतात, साधूजी माझं वय फक्त वीस वर्ष आहे. म्हटले किती? वीस वर्ष. सावकार सांगा तुमच्याकडे संपत्ती किती? सावकारांनी सांगितलं, महाराज फक्त तीन लाख रुपये संपत्ती आहे. गावकरी मंडळी म्हणायला लागली, सावकार साधू आहेत, किमान साधूंना तरी खोटं बोलू नका. सावकारांनी म्हणावं, गावकरी मंडळी मी खोटं बोलत नाही, मी खरं सांगतोय. गावकऱ्यांनी म्हणावं, सा सावकार तुम्ही तुमचं वय वीस वर्ष सांगितलंय, अहो कुणालाही कळेल तुमचं वर्ष अगदी साठ सत्तरच्या हिशोबात असेल आणि तुम्ही म्हणता वय वर्ष वीस आहे, हे खोटं नाही तर काय आहे? म्हटले नाही, माझं वय वीसच वर्ष आहे. बरं म्हटले जाऊ द्या. म्हणले संपत्ती सुद्धा खोटी सांगितली तुम्ही, फक्त तीन लाख रुपये. अहो सावकार तुमच्या संपत्तीत क्षमता एवढी की अख्खा तालुका विकत घेऊ शकाल आणि म्हणताय तीन लाख रुपये संपत्ती, का खोटं बोलताय? सावकारांनी म्हणावं, ग्रामस्थांनो मी खोटं बोलत नाही, ऐका, माझं वय वीसच वर्ष आणि माझी तीनच लाख रुपये संपत्ती आहे, ती कशी? वयाच्या पन्नाशी पर्यंत गळ्यामध्ये माळ नव्हती, भगवत तत्व काय असतं, परमात्मा काय असतो हे ज्ञात नव्हतं. भजन कीर्तन नामचिंतन कळत नव्हतं. भगवान परमात्माची भक्ती केली पाहिजे कळत नव्हतं. गळ्यात पवित्र तुळशीची माळ नव्हती, भाळावरती चंदनाचा तिलक नव्हता. वयाच्या पन्नाशी पर्यंत, वयाच्या पन्नाशीच्या नंतर साधूंची भेट झाली, साधूंचं मार्गदर्शन लाभलं, पवित्र तुळशीची माळ कंठामध्ये धारण केली आणि तेव्हापासूनच जे जीवन आहे ते जीवन म्हणजे माझं खरं जीवन आहे. आणि त्या जीवनापासून आतापर्यंत मला फक्त वीस वर्ष झाली आहेत, म्हणून माझं वय सत्तर नाही तर वीस वर्ष आहे. गावकऱ्यांनी म्हणावं ठीक आहे. म्हटले संपत्ती, म्हणले संपत्ती सुद्धा तीनच लाख रुपये. म्हणले कसं काय? म्हटले माझ्या संपत्ती एवढी जरी असली की मी तालुका विकत घेईल, पण ती संपत्ती माझी नाही, ती संपत्ती माझ्या काही कामाची नाही. कसं? तर सावकार सांगतात, आजपर्यंत भगवान परमात्मासाठी, अन्नदानासाठी, सप्ताहासाठी फक्त आणि फक्त तीन लाख रुपये खर्च केले आणि खरी संपत्ती माझी ती तीन लाख रुपये, बाकीची संपत्ती माझी खरी नाही आहे. मनुष्याचं सुद्धा असंच आहे. जेवढा काळ तुम्ही इथं आहात ना एवढ्याच काळाचं चीज होत आहे. घरी गेल्याच्या नंतर त्याचं चीज नाही आहे. भगवान परमात्माने जो देह दिला त्या देहाचं सार्थक जर कशात असेल तर ते भगवान परमात्माच्या नामचिंतनात आहेत. म्हणून साधू संतांनी वारंवार सांगावं, बाबा रे फार वेळ नाहीये तुझ्याकडे, पण जेवढा वेळ आहे ना तेवढ्या वेळेमध्ये तरी भगवान परमात्माची साधना कर, नामचिंतन कर, तुझी नाव पहिलं तीराला गेल्याशिवाय राहणार नाही. भगवान परमात्माचा नामकरण सोहळा अगदी आनंदात थाटामाटात पार पडला. थाटामाटात पार पडल्याच्या नंतर अगदी देशोदेशीचे महाराजे राजे चारी भावंडांना पाहण्याकरिता येत आहेत. साधू संत ऋषी मुनी देवता भगवान परमात्माच्या दर्शनासाठी येत आहेत. सर्व अयोध्यावासी भगवान परमात्माच्या दर्शनासाठी येत आहेत. तो आनंद, तो उत्साह, तो जल्लोष अगदी तो आनंद, तो उत्साह, तो जल्लोष अगदी सर्व अयोध्यावासियांना, भगवान भोलेनाथाला सुद्धा असं वाटलं की आपण सुद्धा दर्शनाकरिता जावं. भगवान भोलेनाथ दर्शनाकरिता आले की आपल्या इष्टाला आपल्याला पाहायला जायचंय. आले, द्वारावरती आले. आल्याच्या नंतर मा कौशल्याला म्हणतात, आई तुमच्या मुलाचं एकदा दर्शन घ्यायचंय, तुमच्या मुलाला एकदा पाहायचंय या डोळ्यांनी. कौशल्या मातेने म्हणावं, सकाळपासून माझं लेकरू दमलंय, देशोदेशीचे राजे महाराजे सगळे लोक येत आहेत, माझ्या बाळाला नुकतीच झोप लागली. बाळाला झोप लागली नव्हती, बाळ जागच होतं, पण द्यायचं नव्हतं म्हणून आई म्हटली माझ्या बाळाला नेमकीच नुकतीच झोप लागली आहे, बाबा तुम्ही नंतर या, आता दाखवू शकत नाही म्हणे माझ्या बाळाला. कारण शिवजींचा अवतारच तसा होता. मला सांगा, एक व्यक्ती आला, अशा भल्या मोठ्या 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 जटा आहेत, अंगावरती प्रेतांचं भस्म लावलेलं आहे, राख लावलेली आहे, तुम्ही द्याल का अशा माणसाच्या हातामध्ये तुमच्या लेकराला? द्याल का? शेजारणीच्या हातात देत नाहीत म्हणा ताई, बाकीचं तर लय लांब राहिलं. देऊ का? नाही देणार. मा कौशल्या म्हणली नाही देणार. शिवजी गेले. गेल्याच्या नंतर मा शरयूच्या तटावरती एका शिलेवरती जाऊन बसले. चिंतेमध्ये की काय करू जेणेकरून मला माझ्या आराध्याचं दर्शन होईल, कशाने माझ्या आराध्याचं दर्शन होईल, चिंतेमध्ये. शिवजी रामप्रभूंना विनंती करतात, प्रभू आता तुम्हीच काहीतरी लीला करा. लीला करा म्हटल्याच्या बरोबर रामप्रभूंनी शिवजींच्या मनातलं जाणलं आणि लीला प्रारंभ केली. काय लीला केली रामप्रभूंनी? रामप्रभूंनी लीला अशी केली की रामप्रभू मोठमोठ्याने रडायला लागले. मोठमोठ्याने रडतायत, मोठमोठ्याने रडतायत. रडत असताना मा कौशल्या रामप्रभूंना घेते, जवळ घेते, तरी रामप्रभूंचं रडणं काही सा थांबत नाही. म्हणले काय करावं आता, राम कशाने रडायचा थांबेल, काय झालं, काही दुखत असेल का? काही वृद्ध माता माऊल्या होत्या. वृद्ध माता माऊल्या म्हटल्या, कौशल्या बाळाचं काही दुखत नसेल म्हणे, एवढं गोंडस, एवढं सुंदर बाळ आहे, एवढा सुंदर राम आहे, देशोदेशीचे राजे महाराजे येत आहेत आणि ते रामाला पाहतायत म्हटले. म्हणले काही नाही, म्हटले काही दुखत नसेल, काही नसेल, रामाला दृष्ट झाली असेल म्हणे, दृष्ट काढायला बोलवावं लागतं कुणाला तरी, म्हणून दृष्ट काढण्याकरिता सर्व सेवकांना सांगितलं, म्हटले जा गावामध्ये दवंडी द्या, की राजकुमारांना दृष्ट झाली आहे आणि जो कोणी दृष्ट उतरेल त्याला जे मागेल तो इनाम देण्यात येईल, म्हणे जे मागेल ते देण्यात येईल. दवंडी पिटवा म्हणले गावात. गेले प्रधान गावामध्ये दवंडी पिटवली. राजा दशरथजींच्या मुलाला रामप्रभूंना आपल्या राजकुमाराला दृष्ट झाली म्हटले आणि जो कुणी दृष्ट काढेल तो जे मागेल ते राजाजी देणार आहेत. हो, दवंडी दिली. अगदी सगळ्यांच्या कानावरती आलं. म्हटले आता आपल्या राजकुमाराला दृष्ट झाली आणि म्हाताऱ्या महिलांना चांगली दृष्ट काढता येते. म्हाताऱ्या म्हणले आपण जाऊ दृष्ट काढायला, पण राजाचं लेकरू आहे, जर रडाय कमी <laughs> रडायचं बंद झालं आणि अजून जास्त जर रडायला लागलं, बक्षीस तर गेलं बाजूला, जावं लागेल म्हणले आपल्याला कारागृहामध्ये, फार लोड घ्यायची गरज नाही म्हणले. समोर कुणीच येईना म्हणले, काय करावं काय करावं. सेवक मंडळी फिरायला लागले, बाहेर गेले, पाहायला लागले काय झालंय, कुणी भेटतंय का दृष्ट काढायला, कुणी भेटतंय का दृष्ट काढायला. मा कौशल्या, सुमित्रा, कैकेयी सगळ्या टेन्शन मध्ये, काय झालं असेल, काय बाई कुणाची नजर, माझा राम एवढा रडतोय, काय झालं असेल, काय झालं असेल. मा कौशल्या म्हणते, हम्म, हम्म, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या रे राम राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या रे राम राया,
कोणाची झाली दिष्ट तुला माझ्या रामराया, कोणाची झाली दृष्ट तुझ माझ्या रामराया.
कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या रे राम राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या रे राम राया.
जय हो.
जय हो. अगदी मा कौशल्या म्हणते, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या रे राम राया, कुणाची दृष्ट झाली म्हणले रामराया तुला. मा कौशल्या म्हणायला लागते, पूर्ण राज दरबार, राजवाड्यातली माणसं सगळी टेन्शन मध्ये. म्हणले काय केलं पाहिजे, राम फारच रडतोय, रडणं थांबलं पाहिजे. म्हणून गेले सेवक मंडळी, बघितलं एका साधू वेशामध्ये एक साधूजी बसलेले आहेत. गेले साधूजनकडे. गेल्याच्या नंतर म्हणतात, साधूजी आमच्या राजकुमार फार रडतोय, असं म्हणायला लागलेत की त्याला दृष्ट झालेली आहे, तुम्हाला दृष्ट वगैरे काढता येते का? साधूजींनी म्हणावं, हो म्हणले, मला दृष्ट फार चांगली येते. म्हणले मग तुमचं कसं कसं राहील? तुमचं कसंही राहू द्या म्हटले, तुम्ही जे मागाल ते आमचे राजे तुम्हाला देतील, फक्त आणि फक्त आमच्या राजकुमाराचं रडणं तेवढं थांबवा. साधूजी म्हणले ठीक आहे. शिवजींना एव्हाना दर्शनच घ्यायचं होतं. गेले. गेल्याच्या नंतर मा कौशल्याने बघितलं, म्हणले तुम्ही तर आता चालते ना, आताच हाकलावून दिल तर तुम्हाला, परत कशाला आले? सेवकांनी सांगितलं, राणी सरकार बोलू नका म्हणले, तेच रामजींची दृष्ट काढणार आहेत. म्हणले बरं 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 बरं, या या या. बसले आसनावरती. म्हणले काढा दृष्ट. म्हणले दृष्ट काढण्यासाठी तुमच्या बाळाला किमान हातात तर द्यावं लागेल. रामप्रभूंना हातात दिलं. हातात दिल्याबरोबर शिवजींची आणि रामजींची नजरेला नजर भिडली. जे रामप्रभू मोठमोठ्याने रडत होते ते रामप्रभू हसायला लागले. मा कौशल्या म्हणते, देवा फारच अवघड आहे, साधूजींनी तर काही केलं पण नाही, फक्त घेतलं, घेतल्याबरोबर राम रडायला लागला. फारच ताकद आहे साधूजींची, फारच क्षमता आहे म्हटले साधूजींची. साधूजींना विचारलं, साधूजी तुम्हाला काय द्यावं? काही नको माते, बाळाची दृष्ट काढली ना, बास झालं, आता येतो आम्ही. शिवजी निघून गेले. हळूहळू रामजी मोठे व्हायला लागले. एक दिवस मा कौशल्या म्हणते, सुमित्रा, कैकई, अगं बघा ना राम काय सुंदर लीला करतोय, स्वतः चालण्याचा प्रयत्न करतोय आणि स्वतःच पडतोय, परत उठतोय, परत पडतोय, परत उठतोय, परत पडतोय, काय सुंदर लीला करतोय. मग कौशल्याने म्हणावं. हळूहळू रामप्रभू मोठे व्हायला लागले. लक्ष्मणजी सगळे चारीही भावंड मोठी व्हायला लागली. मोठी झाल्याच्या नंतर चारीही भावंड खेळ खेळायला लागली. एक दिवस रामजी, लक्ष्मणजी, भरतजी आणि शत्रुघ्नजी अगदी खेळत असताना त्या खेळामध्ये दोन गट पाहिजे होते. मग आता दोन गट पाहिजेत पाहिल्याच्या नंतर रामप्रभू म्हणले दोन गट करावे लागतील. भरतजी म्हणतात हो. लक्ष्मणजींनी पहिलेच सांगितलं, म्हणले भैया जर मला तुमच्या पार्टीत घेत असले तरच मी खेळ खेळणार, नाही तर खेळ खेळत नसतो म्हणे मी चाललो. रामजी रामजी म्हणायला लागले, लक्ष्मणा माझ्या पार्टीत थांबायचं ना तुला, हरकत नाही, माझ्याकडून ये. बरोबर दोन टीम झाल्या, एकीकडून रामजी लक्ष्मणजी, एकीकडून भरतजी आणि शत्रुघ्नजी. खेळ चालू झाला. खेळामध्ये भरतजींनी बॉल समोर पायांनी ढकलावा, पण तरी सुद्धा बॉल रामजींपर्यंत जाऊ नये. साधू संतांचं लक्ष गेलं. साधू संतांनी म्हणावं, भरतजी तुम्ही संत आहात आणि डायरेक्ट तुम्ही भगवान परमात्माच्या विरोधात उभे राहिलात, निश्चित रूपाने हार आहे म्हटले तुम्ही, हार झाली म्हटले तुमची. म्हणल्यावरती भरतजींनी म्हणावं, मला माहिती आहे मी जिंकू शकणार नाही, पण आनंद याचा आहे की जे सुख रामांच्या बाजूने जे आहेत त्यांना मिळणार नाही, ते सुख रामांच्या समोर उभे त्यांना मिळणार आहे. म्हणे काय म्हटले, जे रामजींच्या कडनं आहेत त्यांना रामाचं मुख दिसणार आहे का? नाही. पण आम्ही रामजींच्या विरोधी पार्टी गटात असल्यामुळे आम्हाला रामाचं सुंदर असं रूप, त्या भगवान परमात्माचं सुंदर रूप पाहायला मिळणार आहे म्हटले. आमच्यासारखे भाग्यवान आम्ही आहेत. भरतजींनी म्हणावं, बघा संतरूपी भरतजी चेंडूरूपी मनुष्याला कायमच भगवान परमात्माकडे ढकलत असतात. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या बरं. संतरूपी भरतजी चेंडूरूपी मनुष्य कायमच संत आपल्याला भगवान परमात्माच्या जवळ जाण्यासाठी मार्गदर्शन करत असतात, ढकलत असतात. पण आपण एवढे दुर्दैवी आहोत, संतांनी किती जरी आपल्याला सांगितलं तरी आपण जातो आणि भगवान परमात्माने पकडायच्या आत वापस येतो, तिथपर्यंत जातो. अगदी भगवान परमात्मा घेणार तेवढ्यामध्ये परत रिटर्न. भगवान परमात्माची ना आपली कधी भेटच होत नाही.